आपण पाहत आहात बहुजन समाजाच्या सामाजिक चळवळीचं परिवर्तन, एक लोक चळवळीचं परिवर्तनवादी भारत अर्थात PB news channel. नमस्कार, मी राजकुमार सुर्वे या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज कल्याण येथे प्रागतिक रिपब्लिकन आघाडीच्या वतीने ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यातील फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्ते, प्रमुख नेते, समन्वयक, लेखक, विचारवंत, कलाकर्मी यांची महत्त्वपूर्ण बैठक. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर होत असलेल्या या बैठकीला महत्त्व. आता बातमी विस्ताराने. प्रागतिक रिपब्लिकन आघाडीच्या वतीने आज गुरुवार 15 ऑगस्ट रोजी दुपारी 2 ते सायंकाळी 7 या दरम्यान आचार्य अत्रे रंगे मंदिर या ठिकाणी एका महत्त्वपूर्ण बैठकीचं आयोजन केल्याचं प्रागतिक रिपब्लिकन आघाडीचे सचिव महेंद्र पंडागळे यांनी एका परिपत्रकाद्वारे जाहीर केलं आहे. त्या परिपत्रकामध्ये असं म्हटलं आहे, देशात अलीकडे झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये फुले आंबेडकरी जनतेने सुजाण व सामूहिक निर्णयाने हुकुमशाही मनोवृत्तीच्या भाजपाच्या असलेल्या महत्त्वाकांक्षेला वेसण घालून संविधान आणि लोकशाहीचे रक्षण केले आहे. यात संविधानवादी जनसमूह, नागरी संघटना, धार्मिक अल्पसंख्याक, कलाकर्मी, विचारवंत यांचे योगदान मोठे आहे. खास करून महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका 2 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. त्यातच 1 ऑगस्ट रोजी सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची वर्गवारी करण्याबाबत व त्यात क्रिमिलेयर लागू करण्याबाबत निर्णय दिला आहे. त्यामुळे देशभराचे वातावरण तप्त आहे, तापलेले आहे. त्यामुळे सगळीकडे वैचारिक घुसळण सुरू आहे. या प्रश्नावर विचारविनिमय करणे व योग्य भूमिका घेऊन आंदोलनाचा पुढील कार्यक्रम ठरवण्यासाठी ही बैठक असल्याचं त्यात म्हटलेले आहे. या बैठकीला आपण आपल्या सहकार्यासह सामील व्हावं अशा प्रकारचं आवाहनसुद्धा त्यांनी या पत्रकात केलेलं आहे.
या बैठक आयोजन करण्यामध्ये जे प्रमुख मान्यवर आहेत त्यामध्ये श्यामदादा गायकवाड, सुधाकर सुराडकर, सयाजी वाघमारे, डॉक्टर संजय अपरंती, सुनील खोब्रागडे, डॉक्टर इंदिरा आठवले, सुरेश केदारे, फिरोज मिठोबरोसवाला, ॲडव्होकेट किरण चन्ने, संभाजी भगत, डॉक्टर अशोक बहिरराव, केशव वाघमारे, अजिंक्य गायकवाड, अरविंद सोनटक्के, रवींद्र चन्ने, दिवाकर शेजवळ, advocate Sunil Sujit Jadhav, engineer Milind Gaikwad, advocate Girish Diwanji, advocate Rahul Gaikwad, Sanjay Sawant, Abhimanyu Bhalerao, Jagannath Angule, Mahesh Raut, Jaywant Hire, Sumit Jadhav, Satish Gaikwad, Vijay Bagul, प्राध्यापक M. A. Pawar, Swapnil Kadam, Sadanand Adakmol, Santosh Chalke, Prakash Hiwale, Hiraman Gaikwad, Aprant Arun Kamble, Gatha Dhale, Ashwin Kamble, Ramesh Dharma Jadhav, doctor Sampat Sakpal, Premnath Jadhav, Gurunath Gaikwad, Mahadev Godbole, Yogesh Sangare आदी सामाजिक चळवळीतील, राजकीय चळवळीतील, शैक्षणिक चळवळीतील, धम्म चळवळीतील, सर्वच चळवळीतील पुरोगामी विचाराचे पदाधिकारी यांनी या बैठकीसाठी आवाहन केलेलं आहे. बातमीपत्र संपलं. नमस्कार.